नमस्कार, भजन भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असा अभंग म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
जनी म्हणे नामदेवाला बोला अभंग, जनी म्हणे नामदेवाला बोला अभंग. नामदेव कीर्तन करी रे देवा नाचे पांडुरंग, नामदेव कीर्तन करी रे देवा नाचे पांडुरंग. नदीवाणी निर्मळ पाणी गोरा कुंभार, नदीवाणी निर्मळ पाणी गोरा कुंभार. प्रपंचाचा काला करुनी तोडविला बाळ, प्रपंचाचा काला करुनी तोडविला बाळ. जनी म्हणे नामदेवाला बोला अभंग, नामदेव कीर्तन करी रे देवा नाचे पांडुरंग, नामदेव कीर्तन करी रे देवा नाचे पांडुरंग. मुक्ताबाईने पोळ्या केल्या ज्ञानाच्या पाठीवर, मुक्ताबाईने पोळ्या केल्या ज्ञानाच्या पाठीवर. चौघे भाऊ जेवायला बसले एकाच ताटावर, चौघे भाऊ जेवायला बसले एकाच ताटावर. जनी म्हणे नामदेवाला बोला अभंग, नामदेव कीर्तन करी रे देवा नाचे पांडुरंग, नामदेव कीर्तन करी रे देवा नाचे पांडुरंग. तुकारामाने कीर्तन केले पंढरपुरात, तुकारामाने कीर्तन केले पंढरपुरात. तुकारामाला आले विमान गेले वैकुंठात, तुकारामाला आले विमान गेले वैकुंठात. जनी म्हणे नामदेवाला बोला अभंग, जनी म्हणे नामदेवाला बोला अभंग. नामदेव कीर्तन करी रे देवा नाचे पांडुरंग, नामदेव कीर्तन करी रे देवा नाचे पांडुरंग, नामदेव कीर्तन करी रे देवा नाचे पांडुरंग. धन्यवाद.